रव्याचा शिरा तर सगळेच खातात, पण आज मी बनवला आहे लग्न समारंभामध्ये मिळणारा हलवाई स्टाईल परफेक्ट मऊसूत मूग डाळीचा शिरा. पचायला जितका हलका तितकाच खायला चविष्ट. मूग डाळीचा शिरा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. वरण बनवण्यासाठी आपण जी पिवळी मूगडाळ वापरतो तीच मूगडाळ इथे घेतलेली आहे आणि आपल्या नेहमीच्याच वापरातल्या वाटीच्या मापाने 1 वाटी मूगडाळ इथे घेतलेली आहे. मूगडाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ही डाळ मी छान चोळून धुतलेली आहे. तुम्ही हे पाणी बघू शकता, पूर्णपणे सफेद पाणी दिसत आहे. 2 ते 3 पाण्यामध्ये ही मूगडाळ धुवून घेतल्यानंतर तुम्ही आत्ता ह्या डाळीचं पाणी बघू शकता, अगदी निथळ असं पाणी आहे. डाळीतलं हे पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. गाळणीमध्ये थोडा वेळ मी अशीच ही डाळ ठेवून देणार आहे. जे काही थोडं पाणी असेल ते निथळून जाईल. डाळीमधलं पाणी निथळून घेतल्यानंतर आता ही डाळ आपल्याला एका नॅपकिनवर पसरून घ्यायची आहे. डाळीमध्ये राहिलेला थोडा ओलावा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. यासाठी ही डाळ मी नॅपकिनवर थोडी पसरून घेत आहे. डाळ मी पूर्णपणे कोरडी करून घेत नाही, पण त्यामधला थोडा मॉइश्चर कमी करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मूग डाळीचा जो काही मॉइश्चर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि यानंतर ही डाळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. मी रेग्युलर वाटीच्या मापाने ही मूग डाळ मोजून घेतलेली आहे. रेग्युलर वाटी म्हणजे आपण जे आमटीसाठी वाटी वापरतो त्याच वाटीच्या मापाने ही मूग डाळ घेतलेली आहे. साधारण 4 जणांसाठी आपण हा शिरा बनवणार आहोत. बघा, इथे पाण्याचा वापर न करता ही मूगडाळ मी वाटून घेतलेली आहे. आपल्याला ही मूगडाळ पूर्णपणे बारीक करायची नाही, थोडी रवाळ ठेवायची आहे. मूगडाळीचे जाडसर कण राहता कामा नये आणि मूगडाळ आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायची नाही. 2 बॅचमध्ये ही मूगडाळ मी रवाळच वाटून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला पुढची तयारी करायची आहे. शिरा बनवण्यासाठी इथे मी साजूक तूप घेतलेले आहे. ज्या वाटीच्या मापाने आपण मूगडाळ घेतलेली आहे त्याच वाटीच्या मापाने आपल्याला तूप देखील घ्यायचं आहे. एक छोटी वाटी मूगडाळ घेतलेली आहे तर एक छोटी वाटीच तूप घेतलेलं आहे. शिरा बनवण्यासाठी इथे गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई हलकी गरम झाल्यानंतर यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलेले आहे. याची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे आणि साजूक तूप हलकं गरम करून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला 1.5 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवून आपल्याला बेसन पीठ साधारण 3 ते 4 मिनिटं छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटं मी बेसन पीठ तुपामध्ये भाजून घेतलं आहे. आता यामध्ये 1.5 चमचा आपल्याला जाडा रवा घ्यायचा आहे आणि रवा देखील बेसन पिठाबरोबर छान भाजून घ्यायचा आहे. रवा आणि बेसन पीठ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुपामध्ये जसजसा रवा आणि बेसन पीठ भाजला जाईल तसतसा ना याचा मस्त असा खमंग सुवास दरवळू लागतो आणि हलका असा रंग देखील बदलतो.
5 ते 6 मिनिटं झाली आहे. तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा ना रंग बदललेला आहे, छान असा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण जी वाटून घेतलेली मुगाची डाळ आहे ती यामध्ये घालायची आहे. डाळीचं मिश्रण यामध्ये घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण थोडं चिकट वाटतं, पण जसजसं तुपामध्ये आपण हे मिश्रण परतवत जाऊ तसतसं ना तूप या मिश्रणामध्ये मिक्स झाल्यामुळे हे मिश्रण थोडं कोरडं होऊ लागतं. डाळीच्या मिश्रणातलं मॉइश्चर कमी होऊ लागतं. मूग डाळीचा शिरा अगदी परफेक्ट मऊसूत आणि दाणेदार होण्यासाठी आपल्याला हे मिश्रण तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणं खूप गरजेचं आहे. आपण मूग डाळीचा शिरा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण बेसन पीठ आणि रव्याचा वापर केलेला आहे. रवा आणि बेसन पिठामुळे आपल्या ह्या शिऱ्याला छान असा खमंग सुवास येतो. तुम्ही मूग डाळीचा शिरा बनवताना बेसन पीठ आणि रव्याचा वापर करत नसाल तर एकदा नक्कीच यामध्ये बेसन पीठ आणि रवा वापरून हा शिरा बनवून बघा, खायला अगदी अप्रतिम लागतो. साजूक तूप आपण सुरुवातीला जे काही घातलं होतं त्यानंतर मी यामध्ये तूप घातलेलं नाही. तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान असं रंग बदलू लागलेला आहे आणि थोडं हलकं देखील वाटत आहे, कोरडं होऊ लागलं आहे. आता यामध्ये आणखी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालून हे मिश्रण छान परतून घेणार आहे. मुगाचा शिरा बनवताना आपल्याला साजूक तुपाचाच वापर करायचा आहे. साजूक तुपामुळे देखील या शिऱ्याला छान सुवास येतो. गॅसची फ्लेम कमी ठेवूनच 15 मिनिटं मूग डाळीचं हे मिश्रण आहे ते तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. मस्त असं याला खमंग सुवास दरवळू लागला आहे. आता या स्टेजलाच मी काही सुकामेवा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे आणि या मिश्रणासोबतच सुकामेवा देखील छान या तुपामध्ये भाजून घेणार आहे. डाळीच्या मिश्रणासोबत सुकामेवा देखील व्यवस्थित भाजला जाईल. तुम्हाला हवं असल्यास एक चमचा भरून तुपामध्ये सुकामेवा तुम्ही आधीच भाजून घेऊ शकता. मूग डाळीचा शिरा खाताना मूग डाळीचा कच्चेपणा राहू नये यासाठी आपल्याला मूग डाळीचं हे जे मिश्रण आहे तुपामध्ये व्यवस्थित परतून घेणं खूप गरजेचं आहे. मूग डाळीचं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी जसजसं आपण हे मूग डाळीचं मिश्रण तुपामध्ये परतवत जाऊ तसतसं थोड्या वेळाने या मिश्रणाला हलकं असं तूप सुटू लागतं आणि सुरुवातीच्या तुलनेने हे मिश्रण आहे ते थोडं हलकं देखील होतं. यावरून आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे हे ओळखायचं आहे. डाळीचं हे मिश्रण आपण परतून घेत आहोत तोपर्यंत दुसऱ्या बाजूला आपल्याला एक सिरप तयार करायचा आहे. यासाठी एका पातेल्यामध्ये मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 वाटी भरून साखर घातलेली आहे. रंगासाठी आणि सुवासासाठी यामध्ये काही केशर काड्या घातलेल्या आहेत. 12 ते 15 केशर काड्या आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवून या मिश्रणाला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे.
इथे मी हे साखरेचा पाक बनवत आहे, पण पाक बनवताना आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी पाक बनवायचा नाही. यामधली साखर पूर्णपणे वितळेल इतपतच आपल्याला याचा सिरप बनवायचा आहे. साखर पूर्णपणे वितळली की लगेचच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. आता 20 ते 25 मिनटं झालेली आहेत. हे मिश्रण बघा मस्त असं मोकळं झालेलं आहे आणि हलकं देखील झालेलं आहे. आता लगेचच मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि यामध्ये साखरेचं पाणी जे आपण तयार केलेलं आहे ते घालायचं आहे. डाळीच्या मिश्रणामध्ये हे साखरेचं पाणी घालताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. पाणी आपल्याला ना 2 ते 3 बॅचमध्ये घालायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर ना लगेचच आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम चालू ठेवून या मिश्रणामध्ये आपण पाणी ओतलं की ते पाणी अंगावर फसफसू शकतं. यासाठी इथे मी ना गॅसची फ्लेम बंद करूनच यामध्ये 2 ते 3 बॅचमध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला लगेचच पुन्हा गॅसची फ्लेम चालू करायची आहे. मिश्रण पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करायचे आहे. यावर आता मी झाकण ठेवणार आहे आणि छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. अधूनमधून झाकण उघडून आपल्याला हा शिरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण साखरेच्या पाण्यामध्ये केशर काड्या घातल्यामुळे ना आपल्या या मूगडाळीच्या शिऱ्याला मस्त असा रंग आलेला आहे. आत्ता जरी आपल्याला हा मूगडाळीचा शिरा चिकट वाटत असला तरी अगदी थोड्या वेळाने हा शिरा छान असा मोकळा होतो. मूगडाळीच्या त्या मिश्रणामध्ये साखरेचं पाणी घातल्यानंतर झाकण लावून मी आणखी 4 मिनटं हा शिरा छान शिजवून घेतलेला आहे. या शिऱ्याला ना बाजूने हलकं असं तूप सुटू लागलेलं आहे आणि हा पॅनपासून थोडा मोकळाही होत आहे. आपला इथे हा शिरा तयार झालेला आहे. मूग डाळीच्या शिऱ्याला मस्त असा सुवास यावा यासाठी 7 ते 8 वेलची खलबत्त्यामध्ये ठेचून त्याची पावडर तयार केली आहे आणि ती पावडर यामध्ये घातलेली आहे. वेलची पावडर घालून शिरा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे. इथे आपला हा परफेक्ट मऊसूत दाणेदार मूग डाळीचा शिरा तयार झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये परफेक्ट मऊसूत दाणेदार हलवाई स्टाईल मुगाचा शिरा कसा बनवायचा आहे ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला माझी आजची ही मूग डाळीच्या शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.